सही आहे.
काय नमस्कार मित्रांनो, आजच्या आपल्या या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही जाणार आहे पार्कमध्ये, कारण आज आज माझ्या ला माझ्या मुलीचा बड्डे पण आहे, तर त्यामुळे आम्ही हा बड्डे सेलिब्रेशन सगळं आहे पार्कमध्येच करणार आहे. तर तर पार्कमध्ये आम्ही खूप धमाल, खूप मस्ती, मजा करणार आहे. तर ते आमचा ब्लॉग व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत बघा, तुम्हा तुम्हाला पण बघून खूप आनंद आणि खूप मजा येणार आहे. तर चला आपण सुरुवात करूया आपल्या ब्लॉगची.
पुढे.
चिमण्यांना पाणी पाणी पिण्यासाठी केलेलं हे घरटं छोटंसं हे. अंशू ये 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 हे घे ना. अरे यार, हे ग मित्रांनो बघा, या संत्र्याच्या बगीच्यामध्ये, संत्र्याच्या शेतामध्ये आमच्या हे पार्टी चाललेली आहे बघा. नाश्ता पार्टी मस्त संत्र्याच्या झाडाखाली बसून सांबार वडी, समोसे, काय आणि खूप खूप छान वाटते संत्र्याच्या झाडाखाली बसून. सावली बघा मित्रांनो, बघू शकता. हाय कर भाभी, हाय. छान पार्टी चालली खूप येते. मस्त संत्र्याचं झाड आहे. आता याला संत्र सध्या छोटी छोटी संत्र लागलेली आहे. हे बघा, हे बघू शकता, हे छोटी छोटी संत्र. ही दिवाळी आहे ना, ह्या मित्रांनो बघू शकता छोटी छोटी संत्र दिवाळीच्या तेवढ्यात मो मोठी येतात. ते बगीचा आहे, त्या, त्या झाडाखाली आता बसून आम्ही निवांत नाश्ता करतो. फायनली मित्रांनो आता घरी पोहोचलो आहे. भेटूया आपण आता पुढच्या आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, बाय. काय तो आज तुझा बड्डे आहे, हॅपीवाला बड्डे आहे ना? हां, चला चला चला
बर्थडे गर्ल.
चला मित्रांनो, माझ्या मुलीचा हा हॅपी बड्डे आहे, हॅपीवाला बड्डे आहे. आता आम्ही हॅपी बड्डे सेलिब्रेट करणार आहोत. हा हा चला, हे बघू शकता आमची फॅमिली. रात्रीचे नऊ वाजले, दहा वाजले, तर आमची ब हां तर आम्ही बड्डे सेलिब्रेट करत आहोत. हां, डे आमची दऊ है, देवचा बर्थडे आहे आज.
थांब ना.
आमच्या आमचा बर्थडे आहे देवचा. आहा, माझ्या स्वीटहार्ट, माझ्या पोरीचा बर्थडे आहे. हा हा, किती वर्षात झाली देऊ तू? दोन वर्षाची झाली, तीन वर्षाची झाली माझी पोरगी.
तीन तीन वर्षाची झाली.
आहा,
तीन वर्ष झाली.
हा तर
दोन वर्षाची, तीन वर्ष झाली.
तीन झोपी झोपीत चाललं दिवस.
आहा, अरे वा, माझी पोरगी छान दिसते इकडे बघ, छान छान दिसते. बस.
वर पाय देऊ, वर बघ.
दिवाळी आहे गाई म्हशी वाडी.
दिवाळी नाही काय रे?
तसं नाही रे का, तसं काय करता?
कागदात फुगाड्या देवीनं देऊन फटाके फोडायला ड्रेस घातला नवीन.
हा चल बस, झालं बस.
आता हे काय अजून शिल्ला नाही ठेवता काही तो
नाही तर भिजवणार आहे ना.
चल हा, बुज बुज.
कॅन्डल लाईट डिनर करायला लागते आपल्याला इथं.
हा ये दऊ दऊ
अरे बस झालं ना.
लाव ना तिला हळद कुंकू बसलीच पाहिजे का?
थांब मम्मी थांब.
जा नमस्कार मम्मी आहे ना.
लावतो ना तू तर लाव. लावलं ना.
लावला ना तिनं.
ये मा दऊ. हा ये ये, कर बड्डे कर पटापट.
इथं फोटो काढा.
स्वीटहार्ट काढला सगळ्यांचा येते.
नाही, माझा फोटो नको काढ.
मी तुझा पण करणार.
चला या, चला चला.
एवढ्या मोठ्या मेणबत्तीपेक्षा बस दोनच लाव.
अरे पागल,
मार फुक.
हे बघ, थांब ना.
थांब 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 थांब.
त्याचे बाबा राहिले, मम्मी राहिले.
हा पकडा, हे पकडा राणी, माझे व्हिडिओ काढतो. काढ काढा पटापट.
Happy birthday.
हो, तसं कशाला करता तुम्ही?
Thank you.
हे ना असा, हे
Happy birthday to you.
आता नाही थांब.
असा असं घेतलं
फक्त अरे अरे,
खाली टाकून दे.
सगळं कुठे बोलते ते पाडलं शिजलं त्याने.
हे ना
कागदात घे ना कागदा.
लागला
कागदा त्या केक जवळ गेला.
चढी तुझी ओढली. चल घे बस बस बस.
आता
घ्या घ्या, लवकर लवकर लावा ते भिजवली पाहिजे पटकन. बस ते घ्या पटापट.
काय करावं लागते?
Happy birthday to you.
हा ना. Happy birthday to you.
Bar bar दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ऐ मेरी ये दुआ. चला या.
बरं,
मागच्या वेळी
दो दो दो.
ए चाकू,
वंशिकाच्या वेळेस
ए, चाकू तुम्ही चाकू चाकू.
एवढ्या जोरानं आज ओवाळा लागते.
वंशिकाच्या की माहिती का ज्या बोट घातला तिनं.
हॅपी बर्थडे. घे घे, फुक फुक.
तुम्हीच तो द्या एकडो एकडो ताट
खूप जाऊ उभी राहा.
हा, happy birthday to you,
हा.
खूप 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 याला.
happy birthday to you Devanshi.
फूक मार ना. मार फूक.
फुक मार, फुक मार.
फूक.
बाजूला हो ना.
To you.
Happy birthday Devanshi.
cake देना.
अजून.
खाय ना.
चाकू द्या ना हो.
हॅपी बर्थडे टू you Devanshi. तिच्यासाठी चाकू आहे ह्याच कापाचा कापा.
अरे भाविका तूच कापतो का?
दे तिला बस, झाला झाला. हॅपी बर्थडे दे तिला.
तिला कापू दे. काप काप काप.
आता त्याच्या एक दिवस कापा.
पहिले तर कापलं नाही बिचारे.
तू खाऊन घे जाऊ भावी, तू खाऊन घे.
हा.
भाविका,
जा.
तू चार देव पप्पाला,
देऊ तू चार दिले.
हा.
काकाला चार, मामाला.